करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची लोकं आपल्याला भेटत असतात, परंतु अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे जे आपल्या आयुष्यात काडी टाकून बघा आग लावण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजेच आपण लोकांवर विश्वास ठेवत असतो. नातं जपण्यासाठी आपल्याला माणसं नको आहेत, तर त्या माणसांचा विश्वास असणं खूप गरजेचं आहे. नुसतं घर असून उपयोगाचं नाही आहे. समर्थ म्हणाले त्या घरामध्ये माणसं असणं खूप गरजेचं आहे. नुसतं रिकामं घर, ते घर आपल्याला स्मशानासारखं वाटेल, परंतु त्या घरामध्ये जर लोकं राहत असतील तर ते घर हसतं खेळतं राहील. म्हणजे विचार करा, एखादं जर घर बांधायचं असेल तर नुसत्या विटा आणून उपयोगाच्या नाही आहेत, तर त्या विटांना सुद्धा रेती आणि सिमेंटचं प्लास्टर द्यावंच लागतं, तरच ती वीट घट्ट बसते. म्हणून घर बांधण्यासाठी समर्थ म्हणाले पाया उत्तमाचा असणं खूप गरजेचं आहे. मग आपल्या आयुष्यात आपण भक्कमच नाही आहे, आपला विश्वासघात करणारी लोकं आहेत. मग कोणावर अवलंबून अजून राहायचं आहे? कोणत्या लोकांपासून आपल्याला सावध राहायचं आहे? आयुष्यात अशा व्यक्तीचं असणं खूप गरजेचं असतं. लोकं चांगलीसुद्धा असतात, वाईटसुद्धा असतात, परंतु ज्याला मनाची परिस्थिती सांगायला शब्दांची गरज पडत नाही. आता लोकं ज्या ज्या वेळेला आपल्याला भेटायला येतात त्या त्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे त्यांची सुख, त्यांचे दुःख शेअर करत असतात. त्यातून ते सोल्युशन काढून बाहेर पडत असतात. परंतु ते जेव्हा सांगायला येतात तेव्हा संपूर्णपणे आपणच ते दुःख, बघा समोरची व्यक्ती दुःख सांगत आहे आणि तेच दुःख आपण आपल्या मनाला लावून घेत आहे. आणि आपण जेव्हा प्रत्यक्षपणे त्याला सोल्युशन देऊ तेव्हा ती व्यक्ती मनमोकळेपणाने फ्री होत असते, परंतु आपण त्याचं टेन्शन घेत असतो.
बरोबर की नाही? म्हणून भाग कसा समर्थांनी दिलेला आहे. आयुष्यात अनेक अशा प्रकारची माणसं भेटायला येतात की समजूतदारपणा आपल्यामध्ये असला पाहिजे. कारण जर आपल्यामध्ये जर समजूतदारपणा जर नसेल ना, तर ज्ञान असून उपयोगाचं नाही आहे. कारण समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला आपल्या घरातील लोकं, आपल्या आजूबाजूची लोकं ओळखतात की नाही, आपल्या परिसरातील लोकं. परंतु सर्वजणी बघा, प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, सर्वजण आपल्याला आपल्या परिसरातील ओळखतात, परंतु हाताच्या बोटा एवढेच लोकं आहेत, मोजकेच लोकं आहेत, ते आपल्याला समजून घेणारे आहेत. जे समजून घेणारे आहेत त्यांचा विचार करणं खूप गरजेचं आहे. म्हणून ओळख असणं आणि समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये दुःखसुद्धा येतात आणि सुखसुद्धा निर्माण होत असतं, परंतु दुःख तेच देतात ना ज्यांना आपण हक्काचं देत असतो. परकी लोकं कधी आपल्याला दुःख देत नाही. परक्या लोकांचा जरी धक्का लागला तरी ते स्वारी म्हणून आयुष्यातून निघून जातील, परंतु आपलेच नातेवाईक, आपलेच मित्रमंडळी आपल्याला सर्वात जास्त दुःख आणि वेदना देऊन निघून जातात. तेव्हा आपल्याला कळतं की आयुष्यात परकी माणसं नाही तर आपलेच नातेवाईक आणि आपलेच मित्रमंडळी आयुष्यात आग लावणारे आहेत. समर्थ म्हणाले, कोणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका, कारण प्रत्यक्षात भाग चालू आहे या कलियुगाचा. या कलियुगामध्ये पाहायला मिळतं, कारण ज्याचं कर्म चांगलं आहे ना तो कधी संपत नाही. म्हणून चांगल्या बघा, प्रत्यक्षपणे चांगल्या माणसाला, चांगले कर्म करत असलेल्या माणसाला जीवनात कधीच अडचणी येतात का हो? नाही. आणि जरी प्रत्यक्षपणे अडचणी जरी आल्या ना तरी तो त्या संकटावर मात करून उभा राहतो. जो दुसऱ्याला अडचणीत आणतो ना त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. आपल्यालासुद्धा बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची लोकं आपल्याला अडचण घेऊन येतच असतात. ज्याप्रमाणे एखादं आपण काम करत असतो, त्या कामामध्ये आपल्याला अडचण घेऊन येतात. आपण बोलतो, अरे या कामामध्ये या व्यक्तीने आपल्याला अडचण आणून ठेवलेली आहे, मग ती अडचण दूर कशी होईल? म्हणून परमेश्वरावर, देवावर, ईश्वरावर आपला विश्वास असला पाहिजे. जे काही मागायचं आहे ना, ते परमेश्वराजवळ आपण मागितलं पाहिजे. तिथे आपण प्रत्यक्षपणे हा देह त्याचाच आहे. काहीही न लाजता आपण परमेश्वराजवळ जे काही मागायचं आहे ते नक्कीच मागा, कारण देणाऱ्याचे हात हजार आहेत. प्रत्यक्षात योग्य वेळेला योग्य बघा जी वेळ असते ना, त्या वेळेला तो बरोबर देत असतो. परंतु विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला सुद्धा जीवन प्राप्त झालेलं आहे, जन्म प्राप्त झालेला आहे. सुखदुःख येतच असतात, परंतु जगणं महत्त्वाचं असतं. कारण बघा, आपण रस्त्याने चालत असताना दगड पाहायला मिळतात, परंतु त्याच दगडाला कितीतरी परिस्थितीतून जावं लागतं, कितीतरी घाव त्याला सहन करावे लागतात, कारण तो कठीण परिस्थितीतून गेलेला आहे. आणि त्याच दगडाची सुंदररित्या मूर्ती तयार झालेली आहे. म्हणजे विचार करा, जेवण करायचं आहे, चपाती करायची, भाकरी करायची, आधी हाताला चटके मग मिळते भाकर ना, तिला ना सुंदर क्षण. म्हणून भाग समर्थांनी दिलेला आहे. आयुष्यात दुःख येताना त्यावेळी परमेश्वर आठवतच असतो. परमेश्वराचं स्मरण आपल्याला बघा आपल्या अंतरी असावंच, कारण त्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि आत्मविश्वास ही अशी शक्ती आहे जी प्रत्यक्षपणे आपल्याला डोंगर चढायचं आहे, एखादं शिखर गाठायचं आहे, तर प्रत्यक्षपणे पायथ्यावरून शिखरापर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य आहे. हा आत्मविश्वास असला पाहिजे. आपण विचार करतो, अरे ही व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर शून्यातून निर्माण झाली, मग शेवटी आत्मविश्वासाच्या जोरावरनं त्याने अभ्यास केला असेल, त्याच्या अंगी जिद्द असेल, त्याने केलेले नियोजन, त्या नियोजनाप्रमाणे सर्व कार्य त्याचे पूर्ण झालेले आहे आणि त्यांनी यशाचा टप्पा पूर्णपणे गाठलेला आहे. कारण शत्रूचं कौतुक करायला आणि मित्राला त्याची चूक दाखवायला आपलं मन निर्मळ आणि मोठं काळीज लागतं. आता विचार करा, आपल्या विरुद्धसुद्धा शत्रू असतातच, आपले मित्रसुद्धा असतात, शत्रूसुद्धा असतात. आपण मॅच खेळत आहोत. आता मॅच खेळताना जर बघा, आपण आपल्या हातात बॅट आहे आणि समोरून आपला शत्रू बॉलिंग टाकत आहे, तो आपल्याशी कधीही बोललेला नाही, तरीसुद्धा त्याने आपल्याला आऊट केलं, आपण काय विचार करणार? बरोबर की नाही? कारण हा प्रत्यक्षपणे सामना असतो, आपल्याला तो जिंकायचा असतो. ही मॅच आहे, कोणाची तरी हार जीत होणार आहे, परंतु त्याचं कौतुक आपल्याला करता यायला हवं. आपण काय करतो, आपल्या हातात बॅट असेल तर आपण आपलाच राग त्या बॅटीवर काढत असतो. आलेला तो बॉल प्रत्यक्षपणे त्या बॅटेने मारला गेला पाहिजे होता म्हणून. आणि मित्राला चूक दाखवायची. आता आपले मित्र आहेत, कुठे चुकलेलं आहे हे जर आपण सांगत नसू ना, तर काही करा, आपल्याला ते सांगणं गरजेचंच आहे. मग ज्या ज्या वेळेला आपले मित्र चूक करतात त्यांना ती चूक जर बरोबर दाखवली तर तिथून ते बाहेर पडून मोकळे होतील, पुन्हा ती चूक करणार नाही. परंतु ही चूक जर आपण करत बसू आणि आपल्याला जर कोणी सांगायला आलं नाही तर शेवटी बघा किती आपल्याला टेन्शन येईल. म्हणून प्रत्यक्ष समर्थ ना कोणत्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे.
ज्या ज्या वेळेला आपली चूक होईल ना, त्या त्या वेळेला कोणी सांगणार नाही आहे. हसणारे खूप आहेत या जगामध्ये, प्रत्यक्षपणे पोसायला कोणी येत नाही आहे. म्हणून विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. आपण लोकांवर ज्यावेळी विश्वास ठेवतो त्यावेळी, जसं एखाद्या दुकानात ज्या वेळेला जातो त्यावेळेला सर्व प्रकारे आपण ती गोष्ट निरखून घेतो, मग त्याचप्रमाणे माणसंसुद्धा ओळखता आली पाहिजे. म्हणजेच जीवनामध्ये तीच नाती असतात, ते आपल्याला रागवतात, आपल्यावरती रुसतातसुद्धा आणि आपल्याशी बघा बोलायला भागसुद्धा पाडतात. यामध्ये आपली साथ कधी सोडायची नाही. अशी माणसं आपल्या जीवनामध्ये नक्कीच यायला हवीत, बरोबर की नाही? तोंडावर गोड बोलणारी माणसं आपला काट्याने काटा काढत असतात, बरोबर? म्हणून विश्वास असला पाहिजे. आयुष्यामध्ये झालेला त्रास आपण विसरून गेलो पाहिजे. कोणामुळे झालेला आहे, कसा झालेला आहे, हा जेव्हा आपण त्रास आपल्या मनातून काढून टाकू ना, त्यावेळी जगण्याला उत्तम प्रकारे महत्त्व निर्माण होईल. लोकं काय बोलतात हा विचार करणं आपण सोडून दिलं पाहिजे. लोकांचा जर विचार केला तर आपल्या जीवनामध्ये आपण कधीच यशस्वी होणार नाही. आपल्याला जे काही करायचं ते आपल्याला काही करता येणार नाही. म्हणून अशा लोकांची संगत आपल्यामध्ये नसावीच. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिला आहे ना, अशा लोकांपासून सावध राहा जे आपल्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करतील. तिथून आपल्याला बाहेर पडणं मुश्किल आहे. जय जय रघुवीर समर्थ.